नमस्कार मंडळी, मी ललिता आणि मी निघाले होते बाहेर जाण्यासाठी. तर आता मी कुठे निघाले हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की सांगतेच. तर चला तर माझ्यासोबत व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी निघाले होते पुण्यामध्ये जाण्यासाठी. आम्ही जात होतो पुण्यामध्ये. आम्ही रिक्षा बुक केली होती. माझ्यासोबत आमचे सत्संगमधले दुसरे ताई वगैरे, गुरुबंधू, गुरुभगिनी हे सगळेजण होते. आम्ही निघालो होतो सेवेला जाण्यासाठी. तर आम्ही कुठे जातो हे मी तुम्हाला पुढे सांगते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आम्ही सकाळी सकाळी लवकर निघालो होतो 6 वाजता जाण्यासाठी आणि आम्ही जातो आहे कार्यक्रमाला, जो आमच्या गुरुमाऊलींचा कार्यक्रम आहे. माझे गुरु आदिजगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा समस्या दर्शन व मार्गदर्शन सोहळा हा होता खराडी बायपासला. तर मग आम्ही तिकडे निघालो होतो. आज सकाळी लवकर आम्ही आवरलं आणि आम्ही ठरवलं होतं की आम्हाला 2 दिवस सेवेला जायचं आहे. 22 आणि 23 जुलै असा गुरुमाऊलींचा कार्यक्रम आहे हा खराडी बायपास पुण्यामध्ये. तर इथे आलो होतो आम्ही, महालक्ष्मी लॉन्स आहे हा आणि इथे कार्यक्रम होता माऊलींचा, जगद्गुरु श्रींचा 2 दिवस. तर आम्ही या कार्यक्रमासाठी आलो होतो आणि माझ्यासोबत आलेल्या गुरुबंधू, गुरुभगिनी आणि त्या ज्या दुसऱ्या ताई म्हणजेच ते सोबत जे होते, आम्ही सगळेजण सेवेसाठी निघालो होतो. तर मग आम्ही पोहोचलो इथे आणि मग मी तुम्हाला दाखवते की इथे कार्यक्रमाचं नियोजन वगैरे कशा प्रकारे. आणि पावसाचे दिवस आहे, पण पाऊस तर सध्या नव्हता, त्यामुळे खूप छान नियोजन वगैरे सगळं होतं. पाऊस असल्यावर थोडीशी दगदग वाटते माणसाला, पण आपल्याला खूप छान वाटलं, मोकळं असं वातावरण होतं. आणि इथे आल्यानंतर असा ग्राउंड आहे आतमध्ये, हा एक लॉन्स आहे. तर आतमध्ये खूप मोठा असं जागा वगैरे आहे. इथे आल्यानंतर मागेच विमाननगर विमानतळ आहे, तर त्यामुळे बघा विमान वगैरे जाताना तुम्हाला दिसतात आहे. मग नंतर त्यांची सेवा वाटप, माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे मी दुसरी सेवा करणार होते. तर मला दिवसभर म्हणजे सेवा करायची होती. नंतर नाश्ता वगैरे करून घेतला आणि म्हटलं कार्यक्रमाचं नियोजन वगैरे कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते. मग नंतर गुरुमाऊली येणार होते, तर गुरुमाऊलींचं आगमन इथे झालं होतं आणि सगळे गुरुमाऊलींचे हे भक्त शिष्य साधक सगळेजण ही लेकरं गुरुमाऊलींची, आपल्या जगद्गुरुश्रींची माऊलींवर फुलांची उधळण करत होते. तर ती का करत होते, कारण आपल्याला जी गुरुमाऊलींनी आत्ता आनंदाची बातमी सांगितली आणि त्यानंतर जगद्गुरुश्री आपल्या पुण्यामध्ये पहिल्यांदाच आले होते. तर हे या सगळ्या लेकरांचं प्रेम त्यांच्यावरती असलेलं, त्यामुळे गुरूंवरती ही फुलांची उधळण करण्याचं हे भाग्य आपल्याला त्या दिवशी मिळालं. आणि मग म्हणून आम्ही सगळेजण फुलांचे उधळण गुरुमाऊलींवर केली आणि मग गुरुमाऊलींचं आगमन खूप छान प्रकारे झालं. आणि सकाळी बघा भाविक भक्तगण किती गर्दी जमा झाली होती इथे. मग नंतर हे सगळं झालं आणि खूप गर्दी तर झालीच होती. माऊलींचं आगमन सकाळी झालं होतं, लवकर माऊली आले आणि नंतर मग दिवसभर हा समस्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने खूप छान प्रकारे पार पडला. तर मी तुम्हाला दाखवते पुढे अजून काय काय होतं कार्यक्रमामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते बघा, इथून गुरुमाऊली आले आणि मग नंतर ही फुलांची सगळे उधळण केलेली फुलं कशी पडली म्हणजे मग खूप छान म्हणजे खूप प्रसन्न वातावरण असं झालं होतं. आणि आपले साक्षात जगद्गुरु श्री आपल्या म्हणजे आपल्याला फुलांचं त्यांच्यावर वर्षाव करण्याचं हे भाग्य मिळालं. आजचा दिवस खूप छान होता आणि हे भाग्य आम्हाला मिळालं होतं. कारण आपले गुरु म्हणजे म्हणतात ना, गुरु साक्षात परब्रह्म. तर आपण जेवढा गुरूंवरती विश्वास ठेवू आणि त्या श्रद्धेनेच आपण जेवढी गुरूंची भक्ती करू तेवढे आपल्याला अनुभव येत असतात. जर आपण गुरूंना एक माणूस म्हणून बघितलं तर ते आपल्याला एक माणूस म्हणूनच दिसतात, पण गुरु ही एक माणूस न म्हणून बघता ती एक शक्ती आहे आणि त्या शक्तीचा अनुभव घेण्यासाठी आपण जेव्हा त्यांच्या सानिध्यात जातो, जे आपण सत्संग करतो किंवा जी गुरुसेवा आपण करतो त्या सेवेतून आपल्याला जे कळतं ते अनुभव आपल्याला गुरु देतात की कशा प्रकारे अध्यात्म बोलण्यापेक्षा जगायला शिकलं पाहिजे. तर अशा प्रकारे म्हणून मी पण संप्रदायामध्ये खूप वर्षापासून आहे, तर मला पण वाटतं की मी पण सेवा करावी म्हणून मी आले होते. आणि आता गुरुमाऊलींचं आगमन इथे पूजन वगैरे चालू होतं. आत्ता माऊलींचं पूजन वगैरे झाल्यानंतर गुरुमाऊलींचं मग नंतर आगमन ते जे संतपीठ होतं त्यावरती माऊली संतपीठावरती निघाले होते. आणि म्हणून मी हा व्हिडिओ म्हटलं तुम्हाला थोडक्यात दाखवूयात की माऊली कशा प्रकारे बघा कित्येक जणांची भाविक भक्तगणांची ते म्हणजे गर्दी इथे झालेली आहे. भाविक भक्तगण एवढ्याच उल्हासाने उत्साहाने इथे आले होते आणि 2 दिवसाचा हा कार्यक्रम, खूप गर्दी या कार्यक्रमाला होती. तर मी पुढे तुम्हाला दाखवते की किती भाविक भक्तगण या कार्यक्रमाला आले होते. आणि आता आपले गुरु जगद्गुरु श्री इथे संतपीठावरती आले होते. आणि मग नंतर माऊलींचं आरती वगैरे करण्यात आली आणि आरती वगैरे झाल्यानंतर मग माऊलींनी दर्शनासाठी वगैरे नंतर सुरू झालं दर्शन वगैरे. तर आमचं पण त्या दिवशी दर्शन वगैरे झालं आणि कार्यक्रमासाठी खूप छान नियोजन, तर खूप छान प्रकारे असं नियोजन होतं कार्यक्रमाचं. मला माझी तब्येत ठीक नव्हती, पण जगद्गुरु श्री आपल्या आपल्या इथे आलेत आणि आपण घरी बसून राहायचं असं मला नाही बसू वाटत, म्हणून म्हटलं आपण गेलंच पाहिजे दर्शनाला गुरूंच्या. आणि आपले गुरु आपल्यासाठी इथंपर्यंत येतात आणि आपण तिथं नाही जायचं, पुण्या इथं जवळच असूनसुद्धा. म्हणून मी पण दर्शनासाठी गेले होते आणि म्हटलं दर्शनासोबतच नंतर सेवा पण करूयात, म्हणून मी 2 दिवस सेवेसाठी वगैरे आले होते. मग आम्ही नंतर गुरूंची आरती वगैरे इथे चालू होती. मग आरती वगैरे झाली. मग नंतर थोड्या वेळानंतर मला गोळ्या वगैरे घ्यायच्या होत्या, म्हणून भूक लागली होती, म्हटलं काहीतरी खाऊन घ्यावं. इथे खूप छान प्रकारे काय काय होतं खाण्यासाठी की आता हे मकाचे कणीस वगैरे असे जे वाटप सुरू होतं, सेवा करत होत्या त्या काकू वगैरे, मग त्यांच्याकडून मी पण घेतला आणि ते पण खाल्लं. आणि मग नंतर आम्ही प्रसाद वगैरे घ्यायला गेलो. प्रसादासाठी इथे जी आपल्या असते खिचडी बनवलेली होती महाप्रसादासाठी. इथे भाविक भक्तगण बसून प्रसाद वगैरे घेत होते. तर दुसऱ्या ज्या पुढे बसलेल्या ताई आहेत, आम्ही प्रसाद वगैरे सगळ्यांनी घेतला, माझ्यासोबतच्या ज्या काकू वगैरे सगळेजण होते. नंतर आम्ही सेवेला निघालो. तर सेवेसाठी ताईंनी वगैरे ते सेवा प्रसाद प्रकाशन साहित्य जे असतं त्यांची ते सेवा करत होते, म्हणजे ते विकण्याची. आणि मी धर्मक्षेत्र प्रसारक असल्यामुळे मी प्रसारकांची सेवा वगैरे करत होते, अन्नदान वगैरे. मग इथे माऊलींच्या ज्या आहेत ते राख्या वगैरे आल्या होत्या आणि हे चॉकलेट वगैरे हे लहान मुलांसाठी जे चिक्की असते शेंगदाण्याची, त्यांची सेवा ते ताई वगैरे करत होते माझ्यासोबतच, मी त्यांच्यासोबत वगैरे असे करत होतो आम्ही एकत्र. आणि मग नंतर खूप छान प्रकारे दिवसभर कार्यक्रम पार पडला. आणि मग आजच्या दिवशी खूप आनंदात उत्साहात मग गुरुमाऊलींना आम्ही त्या दिवशी निरोप दिला. हा होता पहिला दिवस. तर दुसरा दिवस वगैरे कार्यक्रमाचा कसा असेल आणि भाविकांची कशी गर्दी होती हे मी तुम्हाला नक्की दाखवते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून आभार आणि धन्यवाद.